तो जो मदुराईचा प्रश्न आहे, जो पुरातन असा दीपस्तंभ आहे.
गृहमंत्र्यांना मला वाटतं तो एक जरा एक तो फोटो, एक एक मिनिट सांगतो ना.
नाही नाही, हा अमित शहाचं विधान आहे की उद्धवजींच्या पक्षाने आणि उद्धवजींनी या प्रस्तावावर सही करावी, यासारखं दुर्दैव
नाही, पण काय म्हणून सही करू नये असं त्यांना वाटतं? कोणत्या विषयावर?
नहीं सर, मामला ऐसा है कि
नहीं, मामला समझ में आ गया, लेकिन वो क्या कहना, अरे भाई, कहना क्या चाहते हो?
हिंदुत्व मुद्दा हिंदुत्व आहे. हा मुद्दा हिंदुत्व आहे.
हा, हिंदुत्वाचा ना, मग असं बोला ना.
हो.
आता अमित शाह फार मोठे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा एक फोटो कोणीतरी ट्विट केलेला आहे. कारण हिंदुत्व मला अमित शहाने शिकवण्याची गरज नाहीये आणि भाजपाने तर अजिबात नाही आणि संघाने पण नाही. तूर्त काय झालेलं आहे की गेले 2-3 दिवस लोकसभेच्या म्हणजे संसदेच्या अधिवेशनामध्ये वंदे मातरम या विषयावरती चर्चा किंवा बहस, एखाद्या राष्ट्रात राष्ट्रगीतावरनं बहस कशी काय होऊ शकते आणि इतक्या वर्षानंतर ह्यांना अचानक वंदे मातरम का आठवलं? आपला देश त्या वंदे मातरमला 150 वर्ष झाली आणि भाजपचं वंदे मातरम हे फक्त वन डे मातरम आहे, एका दिवसासाठी आहे वन डे मातरम, कारण बाकीच्या वेळेला त्यांना त्याची काय पडलेली नाहीये. भारतात काय चाललेलं आहे, वंदे मातरम म्हणताना माझी माता किती दुःखात आहे याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. पण हिंदुत्वावरनं आम्हाला अमित शाह जे विचारतायत त्या अमित शहाना मला प्रश्न विचारायचा आहे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुमच्या मंत्रिमंडळात गोमांस खाणारे मंत्री आहेत आणि ते सांगतायत की मी गोमांस खातो, कोण मला अडवतोय बघतो. आणि एवढंच नाहीये तर हा एक फोटो आहे
9 डिसेंबर.
9 डिसेंबरचा, तो ते जे मंत्री आहेत, मी गोमांस खातो कोण मला अडवतोय, त्यांचं नाव आहे किरण रिजिजू, त्यांच्या बरोबर अमित शाह जेवतायत. आता त्यांच्या थाळीत आणि यांच्या थाळीत काय आहे मला माहिती नाही, पण अमित शहाना जर हिंमत असेल, माझ्या हिंदुत्वावरती त्यांना शंका घ्यायची असेल तर पहिलं रिजिजूना त्यांनी मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, कारण रिजिजू गोमांस खातात ते स्वतः ते बोललेले आहेत. त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो, तो म्हणजे गेल्या काही दिवसात दिल्लीमध्येच संघाच्या कार्यालयासाठी प्राचीन मंदिर पाडलं, ही एक बातमी जोरात चालली. मी त्याच्यावरती काय भाष्य केलं नव्हतं, पण अमित शहाना मला विचारायचंय की हे मंदिर पाडताना संघाच्या कार्यालयासाठी तुम्ही मंदिर पाडून तिकडे संघाचं कार्यालय उभारताय. आणि त्याच्याही पलीकडे आणखीन सांगतो, ही सुद्धा गेल्या महिन्यातली एक गोष्ट आहे की मी मुख्यमंत्री असताना जणू काय म्हणजे काय संपूर्ण ती जी घटना घडली त्याला जबाबदार सरकारच आहे अशा पद्धतीने आकाश पाताळ एक केलं गेलं होतं. ते प्रकरण म्हणजे पालघरमध्ये घडलेलं साधू हत्याकांडावरनं त्यांनी काही हे सोडले नाही, उद्धव ठाकरेंना आणि आमच्या सरकारला बदनाम करायची. त्या साधू हत्याकांडातील संबंधित अशा व्यक्तीला भाजपात घेताना तुमचं हिंदुत्व काय मेलं होतं?